मित्रांनो, आता आपण दादा भाऊ बोराडे यांच्या दावणीवरती आहेत.
घे इकडे घे.
मित्रांनो, राहुल भाऊ बोराडे यांच्या दावणीवरती आहे. दावणीवरती जोड बघा, सहा सहा दात असावी.
बोल ना भाई. हो.
शामी शामी सरळ करून घ्या, शामी सरळ करा. राहुल भाऊ, काय पर यांच्यावाली?
त्यांचे सांगायला 1.25.
सांगायला 1.25.
कमी जास्त करून देऊन टाकू.
दाताला सहा सहा का?
सहा सहा दोन्ही कांदे, बाईची बोली.
अच्छा,
लहान बाईची बोली, लहान पोरांची बोली, बायकोची बोली.
ठीक आहे. इकडे यांचं काय सांगता?
यांचे सांगायला 1.5.
1.5.
उभाटी झुपाटी.
हां, झोपणीला सगळं ओके.
दोन्ही कांदे झुपाटी असं.
1.5. हां, दाताला करतात का?
करदात आवारीला. त्यांचे सांगायला एकदा.
हे आपले 1.10.
कमी जास्त करून देऊन टाकू समोर आला आला. सर्व बोली राहील सर्व बैलांची.
सगळी बुजले.
हा, ओळख केली तर उधार बिरव.
अच्छा, एवढी आहे तीन जोड्याच
हा, ही मागू राहिले 81.
81ला मागताय.
हा, ते दोन दिले.
कोणते
ते वर बांधले पा, लाल शिंगटे.
ते तिकडे का?
हा, ते गोरे दिले.
मित्रांनो, हे गोरे दिले बघा,
61,000.
61ला दिले का? अरे वा, दाताला किती दिले?
सहा सहा चार चार आहे.
चार चार आहे. गाडी वगैरे कंप्लीट आहे का मग?
कंप्लीट आहे.
मित्रांनो, 61,000 दिले ते. दाताला किती भाऊ बैल?
सहा सहा जाते.
सहा सहा दाती का? मित्रांनो, सहा सहा दाती बैल आहेत.
देऊन टाकू सकाळी संध्याकाळी.
हे इकडचे
आता चालू चुकताय भाऊ.
चालत होतं का?
सोडे बैल ते सोडे सगळे सारखेच भाऊ, बैल पकड बैल नाही आणत आम्ही.
तीन जोड्यात घ्या, चार जोड्यात. मित्रांनो, ही एक जोड आहे, ही एक जोड आहे.
त्याच्यानंतर ही एक जोडी मोठ्या मापाची ते जोड्या आहेत.
चल.
ही बघा, ही एक माप बघा, ही दुसरी, इकडे तिसरी आणि तिकडे एक ती गोल टोकी दिसते का, ही चौथी आहे.
नाही असं राहील.
हे रामदास.
भाऊ काय ऑफर याची वाली?
करू ना, करू ना, ऑफर करू. आता आहे की नाही काय ऑफर त्या दिवशी असं सांगून गेले, थोडी कमी द्या.
आहे का?
एक जणी शब्द धरून घेतला, त्याच्यामुळे कसं आहे.
<laughs> असं आहे का? तर मित्रांनो चला लाईव्ह सौदा दाखवेल तुम्हाला.
पाय पाय दात बघ बघ.
ये पुढे ले, पुढे ले ना, पुढे ले ना, इकडे ये मोकळा मैदान मध्ये.
जरा भैया मारत ते लहान लेकरू बी नाही मारत, जाऊ दे कुठे.
जा जा वर पहिले, मग नंतर पाय तुला काय पाहायचं ते.
काहीच पाहू नको हो भैया, सगळं पाहतो, काहीच पाहू नको, पाय तू धर बिंदास.
दादा इकडे
बोला, काढा नोट काढा एखादी सकाळी.
तुला पुढे गारा पाय, गारा मध्ये घुसा ना पहिले. ते त्यांच्या हातात बैल रे.
भाऊ तुमच्या डोक्यात आला का बैलाला बैल तुम्ही हळू चालले का लोक म्हणजे थंडी जोरात.
हा बैल आहे मोकळं.
भाऊ आता हे बा गाडीत माल येतो, थोडंफार लाख लोक झाला तर थोडंफार होणार आहे. का बैलाचा काय पाय पुढे ते मुले.
ऐकना पण दोन्हीला त्या बोला मला 1 लाख 11, 1 लाख 25 सांगू दे. हे बघ, हे 98,000 रुपयाला बैल डायरेक्ट.
98 8च्या आकडा नाही जमत, नाही जमत.
भाऊ 98.
99 द्या.
नाही, 97ला जमत असेल तर घे.
दे आणि आखरी फायनल कर, खतम. आणि इकडे पाहून घ्या मार्का.
मित्रांनो 97,000 दिली तो.
काही टेन्शन नको घेऊ भाऊ, काही टेन्शन नको.
हा.
कुठले भैया घेणार आहे?
इथं 5,000
इकडे इकडे
हा
राबा देतील तुला काय.
बंद गाडी.
नागपूर.
नागपूरचे आहे का? मित्रांनो नागपूरहून आलेले इथं दादा बोकळे.
आलेलो होतो मित्रांनो.
काय नाव आपल्याला घेणाऱ्यांचं?
हा, बावनकुळे, आदेश बावनकुळे.
नाव काय? बावनकुळे. प्रॉपर नागपूर, नागपूर का?
नाही,
हा बाबा
मग
नागपूर डिस्ट्रिक्ट आहे, तहसील पारशिवनी आहे, गाव
आपण जाऊ ना.
हां अच्छा, 97 झाला सौदा.
बाबुरवाडा. हो.
मित्रांनो 97,000ला सौदा झालेला आहे.
2 रुपये बी उरलाय लगेच मी आता ते देऊन टाकाल भाऊ.
जावं लागेल. नाही, ते नको सांगू तुला उरल किंवा नाही उरल.
कोणता भाऊ? मी 1.51 सांगेल बरं का.
जाव तुमचं बी. 1.51, 2 लाख सांग.
नाही नाही, 60चा भाव कोणता आहे?
दे रे भाऊ, दे.
नाही नाही
तुमचे नाही नाही, थांबा थांबा.
नाही नाही, 60चा भाव कोणताच बैलाचा नाही भाऊ.
दे. अरे दे ना तू. अरे दे, दोघी जोड्या घ्यायच्या त्यांना.
अरे नाही, आणि 1 रुपया उरत नाही.
अरे दे.
घरी 1.25 लाखाला जोडी मागल्यावर दिले नाही, नाही तर 4,000 ना बाजारात कमी देऊन काय फायदा? मग टायरवाले चांगले यांच्यापेक्षा, शेतकऱ्यापेक्षा. फक्त एवढे टायराला बैलाची घाण होती, शेतकऱ्याला बैल चालला.
हा, टायरला अवकाळी होऊन जाते बैलाची.
हा,
1.21 न ठोका दोन्ही बी.
जाऊ दे, दे 1.21 ला.
द्या
जाऊ दे.
1.21 ला नाही, तेवढा नाही, एकच करा बोला ना.
द्या दादा भाऊ द्या, देऊन द्या आता 1.21ला.
नाही,
ठोका दोन्ही बी.
आले लांबून आले दादा भाऊ द्या.
1.21 ला घ्यायला
ठोका दोन्ही बी.
दे.
ठोका उद्या काय होईल.
नाही, नाही, 1.21 ला घ्यायला बी नाही भाऊ,
हा
ठोका ठोका ठोका.
इतकं नाही. बरं, 1,35,000 ला घ्यायची का?
नाही नाही, ठोका.
1,31,000 ला घ्यायची का? घ्या नोट, चला. उघड आहे, उघड आहे. 1,31,000 ला घ्या, चला.
1.21, 1.21 न चार बी चला.
चारी नाही, त्यांचा नका अंदाज काढा तुम्ही.
चारे.
तो एक बैल देत नाही त्याच्यातला पेटीला मी तिकडचा.
अरे दे याला भाव ते दादा.
नाही रे, 1.21 ला घ्याल तर पाहिल. आणि चारी नाही, या दोनचाच करा, त्यांचा व्यवहार अलग होईल.
पलीकडले बी अलीकडले बी.
हा, मला बी घेऊन चला 2.21 मध्ये
थोड्यावर आला रे, करा रे.
करा. एकच करा पहिले, चला. कुठे गेला तू भाऊ? कुठे गेला? बोल रे भाऊ, बोल, काय आहे तुझं आलं ते?
यो इथं जी भाऊ बी.
1.31 जाऊ दे, माझी बी 1.31 जाऊ दे. चल बोल बोल बोल. पाय एक शब्द बोलतो का तू?
1.21
एक शब्द बोलतो का तू? एक शब्द बोलतो का तू? काही पण बोल, मी काय ना, काही पण बोल, एक शब्द.
बोला बोला, एक बोला बोला.
किती बी लांबून ये तू, वस्तू बी चांगली निवड आला मग फसणार नाही तू. हा बोला तुम्ही, एक शब्द बोलावा लागेल त्यांना.
बोला रे, बोला रे.
मग मोकळा बोललाय काय?
हा.
बाकी जाऊ दे, 1.22 ला ते जाऊ दे. जाऊ दे.
नाही नाही नाही.
जाऊ दे, नाही इच्छा नाही त्यांची.
अरे आधारसाठी मोड नको, आधारसाठी काय मोडतोय? आधार कार्ड पावर आलं,
1000 रुपयासाठी काय यावर मोडतो का आता?
आधारसाठी सौदा मोड आलं तुम्ही एवढं लांबून येऊन, एवढं वळून आलं ना आधारसाठी.
आवरे आवरे, गारा बघा रे.
मित्रांनो 1.22ला झालेला आहे सौदा. दादा कुठलं गाव तुमचं आलं?
सर द्या, चला.
गाव कुठलं?
चिंचोली बनाळा, चिंचोली बनाळा, तालुका जिल्हा लातूर.
हा जिल्हा लातूर का?
तू बांधवाय
काय नाव तुमचं आलं?
लातूर.
नाव नागेश.
नागेश गणगावकर. गणगावकर.
मित्रांनो आता या 1,22,000ला सौदा हिचा झालेला आहे.
बंद कर डिझाईन.
आता हिचा पण होईल, तिसरीचा पण, दोन झाले. शेठ नमस्कार. किती आहेत आपल्याकडे आज वासरं? 5-6 आहे का? अच्छा, काय सांगताय चला?
त्याचं 25,
त्याचे 25. याचं शेठ?
त्याचं 31,
याचे 31. याचं?
40,
याचे 40.
त्याचं 40,
याचे 40. याचं?
त्याचं 38.
याचं 38. समोरचा दर कमी होऊन जाईल.
हा, होऊन जाईल, कमी जास्त होईल ना.
ओके मित्रांनो, जे कुठलं वासरू तुम्हाला आवडलं असेल त्याचा स्क्रीनशॉट मारून तुम्ही भैया भैयांना पाठवून त्याचा सौदा करू शकतात.
मोठ्या खोंड नाही का आपल्याकडे विक्रीला आता?
नाही, मोठी नाही आहे, दोन पळणार आहे घरी.
नाही का?
दोन दात चार दात.
घरी पडणार आहे घरसाठी.
त्यासाठी आलं की घेऊन आपण झोपून देऊ.
अच्छा.
हा, पळणार बैल आपल्याकडे.
बस.
सांगतच नको.
बाबा का बोला.
<laughs> चिंगारी, <laughs> हे चिंगारी.
हिंगारे.
<laughs>
चालिए आते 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 चला बोला ते बोला पहिले.
चिंगारी लागेल. बोला चला, बोला चला.
मीठला पाहिजे ना.
बरं बोला चला, चुकला तर तुम्ही सुधराव चला. असं 7,000ला मग त्या का
तुम्ही काय म्हणले?
22
भाऊ लय फरक आहे, काय बोलायचं.
21 ला घ्या भाऊ. मग तुम्ही 15 बी म्हणले तरी यावर होत नाही, 15चा बी यावर होत नाही त्याचा वाला. हे वासरू क्वालिटीचे पैसे द्यावं की. वासरू दिले 17,000 रुपयाला, 500 सर बी देऊन जायले, फक्त पैसे देत नाही तो. तो म्हणतो मा 500 वापस द्या, का 17 दिल तो वासरू. हे 500 रुपये देता सर कुठे नाही देऊन दिले तो वासरू. केवढा घ्या तुम्ही बोला, घ्यायचा आणि तुम्हाला. अरे बघा.
बरोबर.
हा मग वासरू ते नाही भांगा पण ये सोड. भिंगारी बोलतोय
बेकार व्हिडिओ बनाडतो यार.
ल्या.
बाबा का बाबा
हो, काय याची वापर?
काय 21 सांगतो, 15,000 देऊन टाकू.
15 देऊन टाकशाल त्याला.
एकदम वासरू जातीचे.
तिकडच्या 17 द्यायचे बोलली होती तुमची.
17 मागे दिला होता तो, पैशामुळे कॅन्सल झाला.
हां
ठीक आहे,
हां, इकडचं 15वर.
ते 15,000 देऊन टाकू.
हे
हे बी वासरू पॉवरफुल आहे. बाबा
हे बघा मित्रांनो, वासरं मस्त वासरं आणतो पप्पू दादा एकदम.
सांग ना मग कोण बकऱ्या.
त्याला बाजूला
हे हे हे
कडक वस्तू आकाश एकदम.
वस्तू वस्तू. काय म्हणता यांचं?
त्याचे 20,000 सांगायचे.
सांगायचे द्या घ्यायचे 17ला.
17,000 देऊ याला. हा
ओके. हा,
पॉवरफुल वासरू एकदम.
कडक माल.
बाकी यांचं
कोण आणते दोघे.
यांचं काय सांगता?
हे 15च्या भावाने देऊन टाकू हे चारी पाहिजे.
या चारी पाहिजे 15च्या भावाने.
या आणि दोघे सोडून मला सोबत तुम्ही 15च्या भावाने यांनी घेतले.
यांनी घेतले.
हा, यांनी 5 वाजता घेतले, 15च्या भावाने दिले.
किती घेतले आता यांनी? 5 वाजता घेतले. कुठलं गाव तुमचं?
कठोरा बाजार, भोकरदन तालुका, जिल्हा जालना.
भोकरदन तालुका, जिल्हा जालना, कटरा बाजार.
कठोरा बाजार.
कटरा बाजार. आता हे पालतूसाठी का तुमचा विक्रीसाठी? परत विक्रीसाठी इथून घेऊन पुढे विक्री करशाल.
विक्रीसाठी. हा,
चला
5 गोरे दिले आकाश, पुरे चांगले गोरे दिले त्यांना.
दादा पासे घेतले.
मित्रांनो, 15,000च्या भावाने दिलेले ते. 1, 2, 3, 4, 5. ओके. आता कुठल्या बाजारात दिले? कठोरा बाजार.
हा, कठोरा बाजार.
कधी जातो बाजार?
मंगळवार.
मंगळवार का? मित्रांनो, कोणाला घ्यायचं असेल तर वास्त्र तुम्हाला बघायला भेटेल. आता या भावाने एक घेतला, एक वादी बांधतो त्यांना घेतल्यानंतर.
यांनी
भाऊ कुठला? करमाड. केवढ्याच घेतला?
नाव बोलो ना मेरा.
24,000.
करा करा 22,000 लागणार आहे,
हां, तुम्हाला
70
22ला करा करा,
22ला का?
70 सेट कटोरा बाजार.
24ला नको, शेतकरी माणसाला बाड बोलते.
70 सेट कटोरा बाजार. तिकडे तुम्ही विक्रीसाठी चालतं. आपली दावण कुठं असतं ते?
हा, दावण दावण बाजारात.
दावण कुठे असते तिकडे? दावण बाजारात असते का? चालतं, ठीक आहे.
नाम बोलो ना सर.
बोला ना, तुमने बोला ना, तुमने बोल दो.
तुम बोलो, तुम बोलो.
क्या नाम बोला तुमने?
70 सेट कठोरा बाजार.
मित्रांनो, 70 शेत कठोरा बाजार, तिथं तुम्हाला हे वास्त्र बघायला भेटेल, त्यांच्याकडे घ्यायला भेटेल. हे 22,000ला घेतले यांनी. ये पप्पू दादा बाकी का आता?
हे दिले ते.
कोणचं गाव?
वीरगाव, साक्री,
तालुका साक्री, जिल्हा धुळं.
धुळे.
केवढ्यात घेतले?
56.5.
56.5 घेतले.
करा करा 56.5.
चाल, हो ठीक आहे, चालेल. हो
आम्हाला व्हिडिओ घेऊन घ्या एक.
समाधान भाऊ नमस्कार. किती आपल्याकडे आज खोंड? हे सगळे दावा नाही का? काय सांगता वस्तूची किंमत?
त्याचे 45,000.
45. घ्या ना थोडं सुद्धा का.
मित्रांनो, 45 किंमत सांगायची आहे, समोर आल्यावर कमी होऊन जाईल. मित्रांनो, हे पण वासरं त्यांच्यावाले जे तुम्हाला जे आवडलं त्याचा स्क्रीनशॉट मारून त्यांना तुम्ही किंमत वगैरे विचारून घ्या. त्यांचा तिकडे थोडा सौदा चालू आहे, म्हणून मी तुम्हाला वासरं दाखवून देतो. जे आवडलं त्याचा तुम्ही सौदा त्यांच्याकडनं करू शकतात. इथपर्यंत वासर आहेत.